नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे ज्येष्ठ गौरी आवाहन दिवस. गावात कोणाकडे गणपती तर कोणाकडे गौरी गणपती, तसंच आमची पण 7 दिवसांचा गवर गणपती, म्हणजेच माझ्या माहेरचा गणपती. पण हे सर्व मी स्वतः पण खूप वर्षांनी बघणार होती. तर आई म्हणाली तसं विहिरीवर 5 सवाशणी मिळून आम्ही गौरीला आव्हान देणार होतो, तसंच आम्ही पूजा करणार होतो. तर हे कसं ते सांगते. तर एका ताटात पाण्याचा तांब्या, हळदी कुंकवाचं भांडं, खण, अगरबत्ती, हळदीच्या पाण्याची वाटी, च्या 2 पानांचा विडा, पनपात्री, हळदीच्या पानावर गुळाचा नैवेद्य आणि रांगोळी असं घेऊन विहिरीवर गेलो. नंतर काकीने एका बाजूला शेण सारवून घेतलं आणि त्यावर रांगोळी काढून घेतली. नंतर त्याच्या बाजूला गुळाचा नैवेद्य ठेवला आणि केळीच्या पानावर सारवलेल्या शेणावर रांगोळी काढून त्यावर विडा ठेवला. आता 5 मुळं म्हणजे हळद, तुळस, आगाडो, पालेभाजी आणि तिरडो यांची मुळं एकत्र करून धुवून घेतली आणि त्या पनपात्रात उभी केली आणि आता त्यात विडा आणि 7 दगड ठेवले. नंतर त्याला हळदी कुंकू लावले आणि विड्याला पण लावून घेतले. त्यावर जास्वंदाचं फूल ठेवलं. आता आम्ही 5 सवाशणी मिळून त्याची पूजा करून घेतली. नंतर काकीने ते 5 मुळांच्या पनपात्राला खण गुंडाळून घराच्या दिशेने नेऊन देवीला आवाहन केलं आणि ती पनपात्री घेऊन तुळशीकडे गेलो आणि गौरीला आवाहन करून तुळशीकडे आणि घरात येताना तोंडात पाणी ठेवले आणि घराकडे निघालो. आणि घरच्या सुनेच्या हातून सर्वात पहिलं घरच्या चुलीची हळदी कुंकू लावून पूजा केली आणि वर्षाने भेट करून दिली आणि गौरी आवाहनाला सुरुवात केली. आता हे करण्यामागे प्रत्येक गोष्ट ही शास्त्रात लिहिलेली आहे की आपण ही प्रत्येक गोष्ट का करतो. प्रत्येक गोष्टीमागे एक कारण आहे, जे मी प्रत्येक वेळी काकीला विचारत होती. आई होती बाजूला, माझी मोठी काकी, 2 नंबर काकी, अशा मला 3 काकी आहेत. तर मी सगळ्यांना विचारून विचारून हे का करतात, ते का करतात, असं प्रत्येक गोष्टीचं कारण विचारत होती. तुळशीकडे जाऊन मी, 3 काकी, माझ्या 2 वहिनी असं मिळून सगळ्यांनी पूजा केली. गौरीला घेऊन घरात आलो. आता हळदीच्या पाण्याने जी पावलं काढलेली त्या पावलांवर पाय ठेवत ठेवत ती गवर घेऊन आलो आम्ही घरच्या चुलीकडे आणि वहिनीने पूजा करून घेतली आणि चुलीची आणि गौरीची भेट करून दिली.
कुणाच्या रूपाने आले गे गौराबाई? हे बाजूआ.
आता वहिनी गवर घेऊन देवघरात आली आणि घरच्या देवाकडे गेलो आणि देवाची पूजा करून गौरीची आणि घरच्या देवाची भेट करून दिली. नंतर गणपती बाप्पाजवळ गेलो. जसं आपण ते गाणं ऐकलं होतं ना की माझ्या गणाने घुंगरू हरवलं, गौरीला दावलं आणि एक वर्षानं आपलं दर्शन गणानं गौरीला दावलं. तसंच गौरीची आणि बाप्पाची भेट करून दिली आणि ते पण पनपात्र बाप्पाच्या बाजूला ठेवले. आता दुसऱ्या दिवशीची तयारी म्हणजेच गौरीपूजन. तर संध्याकाळी मी आणि माझ्या 2 काकींसोबत गौरीला तयार करत होतो. म्हणजेच छान गौरीला साडी दागिन्यांनी नटवलं आणि काकीने गौरीला तिच्या जागेवर नेऊन उभं केलं.
चला मग आजचा दिवस आला गौरी पूजनाचा. मग आमच्या वहिनीचा वौसा होता आणि बाकी सगळ्या दरवर्षी जसं पूजा करतात तसंच करणार होत्या. मग छोट्या वहिनीला तिचा पहिला वौसा म्हणून तिला सगळे सांगत होते की तयारी कशी करायची आणि ती तशी तशी तयारी करत होती. आमची गौरी असल्यामुळे तिने तिची वौसाची पूजा करून घेतली. नंतर बाकीच्यांनी पण पूजा केली आणि गणपतीची आरती करून जेवायला बसलो. वर्षातून सर्व असे एकत्र येणं म्हणजेच खूप बरं वाटतं आणि घर पण भरलेलं होतं. आणि संध्याकाळी गौरीला आलापाल्याचा म्हणजेच शेगुल, कोरडू, चवळीचा पाला आणि पालेभाजी आणि टाकळाचा पाला या 5 पाल्याचा भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य केला. आता भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून वहिनीने त्यावर पाणी सोडलं. आता सर्वांनी मिळून बाप्पाची आरती करून घेतली आणि सगळेजण एक एक करून जेवायला बसले. तर असा आजचा आमचा दिवस खूप छान गेला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.